नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक असा विषय ज्याने कित्येकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत आणि उद्ध्वस्त होत आहेत. हुंडाबळी अतिशय हृदयस्पर्शी असा हा विषय आहे. तुमच्या आमच्यापैकी कित्येकांनी आपल्या आजूबाजूला, आपल्या सभोवताली, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या इतर देशाच्या भागांमध्ये नेहमीच ऐकलेलं आहे, हुंड्यासाठी बळी गेलेला dowery system. कित्येक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. ह्याचा परफेक्ट आकडा डावरी डेथची कडू वास्तव कथातील सरासरी अठरा ते वीस मुलींचे बळी फक्त ह्या डावरी सिस्टममुळे जात आहे. एन सी आर बीच्या शेवटच्या उपलब्ध अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये सहा हजार पाचशे सोळा हुंडा बळीची नोंद झालेली आहे. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, बंगाल कुठेही जा, इव्हन आपला महाराष्ट्रही या गोष्टीच्या कचाट्यातून सुटत नाही. दोन हजार बावीसनुसार कोर्टामध्ये प्रलंबित केसेस आहेत सहा हजार पाचशे सत्याहत्तर, डेथ केसेस आहेत आणि शिक्षा फक्त तेहतीस टक्के लोकांनाच झालेली आहे. हे फक्त नोंदवलेले आकडे आहेत, ज्यांची नोंदच झाली नाही, जे अजूनही गुपित आहेत. विचार करा किती महाभयंकर परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती थांबायचे अजूनही नाव घेत नाही आहे. कारण फक्त तुम्ही आणि आम्ही आहोत. मुलीची निंदा होईल, मुलीची बदनामी होईल म्हणून निव्वळ तोंड गप्प करून मुलीच्या आई वडील राहतात, तिच्या घरातली माणसं राहतात आणि ह्याचाच फायदा सासरची माणसं घेतात. मोठ्या कुटुंबात वाढलेली ही मुलं नावापुरती डिग्री असणारे मोठे होतात आईबापांच्या जीवावर आणि नंतर त्यांना जगायचं असतं एका बायकोच्या जीवावर. ह्यांच्या मुलामध्ये कितीही फॉल्ट असू दे, पण मुलगी मात्र यांना सभ्य सुसंस्कृतच हवी. ह्यांचा मुलगा पाच मुलींसोबत तोंड काळं करून आला तरी चालेल, मुलगी मात्र ह्याला गोरी गोरी फॉरेनर हवी. जगण्यासाठी एक जीवनसंगिनी हवी, जिला समजून घेता आलं पाहिजे, जिचं दुःख आपल्याला स्वतःला कवटाळता आलं पाहिजे, ज्यांना संसार करायचा आहे, ज्यांना मुलगी हवी आहे, ज्यांना आपल्या सुखी संसाराची स्वप्न पाहायची आहेत, अशी मुलं क्वचित आहेत. मी ह्या मार्फत सगळ्यांना दोष नाही देत आहे, मी त्यांनाच दोष देत आहेत जी लोक हा अन्याय आणि अत्याचार करीत आहेत. मुलीच्या घरची माणसं गप्प असतात, कारण मुलगी आपली दुसऱ्या घरी दिलेली असते, तिची इब्रत राखायची असते. पण सासरच्या माणसांना त्या गोष्टीशी काही लेणं देणं नसतं. मुलीच्या आई वडिलांकडे पैसे मागायचे, वस्तू मागायच्या, ब्रँडेड सगळ्या गोष्टी मागायच्या, ते नाही मिळालं तर मग मुलीचा छळ करायचा. एवढं करून जर थांबलं नाही मग मुलीच्या भावाला बदनाम करायचं. अहो, वेळ प्रसंगी मुलीच्या बहिणीलाही सोडले जात नाही. मग ती बहीण मोठी असो, सक्की असो, परकी असो किंवा आणखीन कोणीही असो, फक्त आपला स्वार्थ कसा साधता येईल यासाठी जो तो विचार करत असतो. आणि आपल्या समाजात तेच ऐकलं जातं जे दुसरं ऐकवतो. कुणी ह्या गोष्टीचा विचार करत नाही की एवढं थाटामाटात केलेलं लग्न, एवढं हौस मौज केलेलं लग्न एक मुलगी तोडू शकते का? पण आपल्या मुलांचे गुण बाजूला ठेवून फक्त मुलीला दोष धरून तिची बदनामी करून तिची अवहेलना करून तोंड सुख घेत असतात. आणि आपण काय करतो? फक्त ऐकायचं काम करतो. कधी त्यांना उलट प्रश्नच विचारत नाही. ज्यावेळी आपल्याकडे ही माणसं काही सांगायला येतात तेव्हा आपण एकदाही विचारतो का, तुमच्या मुलाने काय केलं? आपण कल्पनाही करू शकत नाही अशा प्रकारे त्या मुलीला छळलं जातं. तिची एवढी बदनामी केली जाते की तिला आपण आत्महत्येला प्रवृत्त करतो. आणि इथे करून सुद्धा आपलं मन शांत होत नाही आणि तिला मदत करणाऱ्याला आपण जरा सुद्धा सोडत नसतो. जो माणूस मदत करतो तिला नेहमीच बदनाम करत असतो, कारण त्या मुलीला फक्त एकटं पाडायचं असतं. हल्लीच गाजलेलं मोठं प्रकरण म्हणजेच वैष्णवी हगवणे प्रकरण. चार दिवस चर्चा करतो, चार दिवस या गोष्टींची दुःख हळहळ आपण बाळगतो आणि नंतर काय करतो? विसरून जातो. जी वृत्ती, जी प्रवृत्ती त्या मुलीला आत्महत्या करायला मजबूर करत आहे त्या प्रवृत्तीला आपण तोडले पाहिजे. अशी पण इब्रत जातेच आहे, तशी पण जाऊ दे. आता गप्प नाही बसायचं, आता एकेकांना ठेचायचं आणि त्याची सुरुवात आज आता आणि इथून झाली पाहिजे. मी पुन्हा सांगते, माझा संदेश हा फक्त त्याच माणसांसाठी आहे जी माणसं वास्तविकदृष्ट्या तशीच आहेत, जी माणसे चांगली आहेत, एका मुलीला लक्ष्मीसारखी वागवतात त्यांच्यासाठी सादर प्रणाम. आणि जी माणसं आपल्या लक्ष्मीला अवहेलना करून बदनामी करून टाकतायत त्यांच्या ऱ्हासाला आता सुरुवातच होत आहे. Thank you.
Subscribe for more content.
Like and subscribe.